नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप शुकाळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आज अक्षय तृतीया दोन हजार पंचवीस, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर बरोबर एक वर्षापूर्वी मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला अक्षय तृतीयेलाच आपण आपला channel Aarya Jyotishalay And Healing Center याची सुरुवात केली होती. आज आपल्या चॅनलला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि मी तुमच्या सगळ्यांचे आभार प्रकट करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. आजपर्यंत आपल्या चॅनलला भरपूर सारे लाईक, शेअर, सबस्क्राईब भेटले आहे, पुढेही भेटत राहतील. आणि आपल्या चॅनलवर पोस्ट होणारं कंटेंट हे बऱ्याच लोकांना आवडत आहे, भक्तिपूर्ण आहे, नवीन गोष्टी शिकण्यासारखंही आहे, तंत्रमंत्राबद्दलही आहे, उपाय आहेत, तोडगे आहेत, बऱ्याच लोकांना ते मार्गदर्शकही ठरतं आहे. तर आपला हा प्रयत्न राहील की आपल्या चॅनलचं हे जे कंटेंट आहे हे असंच ठेवण्याचं, याच्यामध्ये पुढे अजून काही आपल्याला नवीन गोष्टी करता येतील यावरही आपला कल राहील. या सगळ्या आपण गोष्टी पाळणार आहोत, पुढे करणारही आहोत. तुम्हा सर्वांचे प्रेम आतापर्यंत जे देत आला आहात ते पुढे असंच देत राहा, ही पुन्हा मी सदिच्छा भगवंतचरणी प्रकट करतो आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. तुमचे सर्वांचे प्रेम आपल्या चॅनलवर असेच वाढत राहो हीच अपेक्षा. नमो आदेश, जय श्रीराम.